देवगिरी. औरंगाबादहून आपण वेरूळच्या लेण्यांकडे जायला निघालो, औरंगाबाद म्हणजेच आजचं संभाजीनगर, की वाटेतच दौलताबाद लागते. ही वाट किती नागमोडी वळणाची आहे. हा समोर किल्ला पहा, तो किती उंचीवर आहे. पाहिलात? खरं म्हणजे हा किल्ला मुळी बांधलेला नसून या प्रचंड काळ्या डोंगराच्या पोटात जणू तो कोरलेलाच असावा असं वाटतं. पुढे जसजसे या ठिकाणी राजे महाराजे आले तसतसे त्यांनी या किल्ल्याच्या संरक्षणासाठी तटबंदी अधिक भक्कम केली. दौलताबादचे जुने नाव होते देवगिरी. आता या किल्ल्याकडे पहा. अनेक राजे अनेक लढाया या किल्ल्याने पाहिल्या. बरीच पडझड होऊनही हा किल्ला आजही चांगल्या स्थितीत आहे. हा पहा तटाचा पडलेला भाग. तटाची भिंत तेरा फूट रुंद आहे. हा सर्वात बाहेरचा तट किती लांब असेल बरे? तब्बल तीन मैल, सुमारे चार पॉईंट पन्नास किमी. असे तीन तट येथे आहेत. बारकोट, मारकोट आणि काळकोट. या किल्ल्याला साधारणतः तीस फूट उंचीच्या वेशी आहेत. या प्रचंड वेशीतून अंबारीसह हत्ती सहज जाईल. वेशींची ती प्रचंड महाद्वारे पाहिलीत ना? त्यापैकी एकाचे नाव मक्का दरवाजा व दुसऱ्याचे नाव रोजा दरवाजा अशी त्यांची नावे आहेत. या महाद्वारावरील लोखंडाच्या जाड पत्र्यांवर मोठमोठे अणकुचीदार खिळे ठोकले आहेत. शत्रूच्या हत्तींनी धडक मारली तर दार उघडू नये म्हणून ही सोय. रात्री ही महाद्वारे आतून बंद करायची. भले मोठे आगळ सरका सरकवून जाडजूड लोखंडी साखळदंड अडकवला की संपूर्ण किल्ला पोलादी पेटीत ठेवल्याप्रमाणे बंद. वेशींच्या पलीकडे जो उंचच उंच मनोरा दिसतो आहे ना, त्याचे नाव आहे चांद मिनार. हा जुना नगारखाना. येथे दररोज चौघडा वाजत असे. कालिका देवीचे देऊळही जवळच आहे. ते पाहिल्यावर ते पाहिल्यावर प्राचीन काळाची आठवण येते. पलीकडे तो हौद दिसतो आहे ना, त्याचे नाव आहे हत्ती हौद. हत्तींना पाणी पिण्यासाठी, डुबवण्यासाठी हा प्रचंड हौद बांधला असे म्हणतात. हा चिनी महाल. एकेकाळी ही इमारत अत्यंत भव्य व सुंदर होती. आता ती बरीच पडली आहे. येथूनच ती पहा बारादरी, त्या धान्याच्या कोठ्या आणि दारुगोळ्यांची कोठारे. आता चढण चढूया. चढण हळूहळू अवघड होते आहे, नाही का? खाली पहा, मागची माणसे किती लहान दिसत आहे नाही? अगदी मुंग्यांसारखी. हा थांबा, आता आपण या बोळाच्या तोंडाशी आलो.
येथून आत भुयारी रस्ता असेल असे वाटणे देखील नव्हते, नाही का आपल्याला? ही अंधारी वाट आहे बरे. जपून या, कुणी भिवू नका, माझ्या मागे या. बॅटरी विजेरी आहे मजजवळ, तिच्या प्रकाशात चालत या. या अंधाऱ्या वाटेला लागून जे दोन रस्ते दिसतायत ना, त्या फसव्या वाटा आहेत. शत्रू चुकून या वाटेने आलेच तर त्यांना सरळ कडेलोट होईल. घाबरू नका, आता या वाटा आतून बंद केलेल्या आहेत. आता भुयार संपले. जिन्याच्या वरच्या बाजूला लोखंडी पत्रा उभा करून ठेवलेला आहे ना, त्याला तवा म्हणतात. चुकून माकून शत्रू फसव्या वाटा चुकून इथे आलाच तर या भुयाराच्या तोंडावर हा तवा ठेवत आणि त्यावर खूप विस्तव पेटवत. त्यामुळे शत्रूला वर येता येत नसे व तो भुयारातच गुदमरून जाई. भुयाराची लांबलचक वाट चालून आल्यावर किती दमल्यासारखे वाटते नाही? थोडे थांबा. ही पहा तोफ. हिचे तोंड मेंढ्यासारखे आहे म्हणून हिला मेंढा तोफ म्हणतात. ती पलीकडे दोन टाके दिसतायत, त्याची नावे आहेत कवडी टाके आणि मोती टाके. मोठ्या थोरल्या खडकाच्या आत खडकाच्या आत थंड आणि स्वच्छ अशा पाण्याचा साठा आहे. तिथे पाण्याची खोली पाहूनच छाती दडपते. या टाक्यांचे पाणी मात्र गोड आणि थंडगार आहे. पोटभर पाणी प्यायल्यावर किती ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. समोर पादुका आहेत ना, त्या जनार्दन स्वामींच्या आहेत. ते संत एकनाथांचे गुरु होते. जनार्दन स्वामींची समाधी येथे आहे. आणि पलीकडे जे इटुकले गाव दिसते तेच दौलताबाद. एकेकाळचे राजधानीचे वैभव आज लोपले आहे. मात्र देवगिरीचा किल्ला आजही त्या प्राचीन वैभवाची साक्ष देत उभा आहे. छान अशी देवगिरी किल्ल्याची ओळख लेखक न शे पोहणेरकर यांनी करून दिली आहे. कशी वाटली ते तुम्हाला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.